नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवरती पुण्यातील होळकर छत्री प्रकरण जे आहे ते नेमकं काय आहे, कसा तो मुद्दा समोर आला, या प्रकरणामुळं धनगर बांधव का आक्रमक झाले, जे आमचा इतिहास पुसण्याचं काम कोण करतंय का, आमचं दुर्लक्ष करण्यामुळं आमच्या ऐतिहासिक वारशांना कसा धक्का लागतोय, या सगळ्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. ज्यांनी या होळकर छत्रीच्या संदर्भात आंदोलन केलं होतं असे आपले समाज बांधव महादेवजी वाघमोडे आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा संघर्ष नेमका काय आहे, कशासाठी लढा उभा झाला, महाराष्ट्र सरकारने याचं संरक्षित स्मारक कसं केलं, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यांचं मनापासून स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
जय मल्हार.
वाघमोडे साहेब, आपलं स्वागत आहे.
हा लढा जे आहे आपल्यातले एका माणसाने हे सुरू केलता, श्रावण खेमनर. मग ते बाजूला झाले, काही गोष्टी त्यांना जमल्या नाहीत. मग ती जमीन होळकर ट्रस्टकडून खरेदी केली ती एका पवार म्हणून एस पी होता. मग त्यांनी आपला संघर्ष लढा चालू झाल्याच्या नंतर त्यांनी एका जैन म्हणून आहे, वर्धमान ज्वेलर्स आहे त्याचं खडकी बऱ्याचशा ठिकाणी पुणे, त्याला विकली.
बर. हम्म.
मग त्यांनी का आम्ही संघर्ष त्याच्या बरोबर बऱ्याचशा दिवसापासून चालू होता.
हम्म.
ते म्हणायचा पाया पडायला या, तुम्हाला काय बंदी नाही. त्यांनी फक्त अवघ्या पाच लाखात तेवढी जागा खरेदी केली. एक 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 एकर वीस गुंठ आहे.
बर.
आणि दुसरी एक गोष्ट काय झालेली आहे ती
एक आपल्याला पुढे चर्चा करण्यापूर्वी मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की ही होळकर छत्री जी आहे ती नेमकी काय आहे, कशी आहे आणि त्या छत्री जी आहे होळकर छत्रीची जागा, त्याचं सगळं मागचे जे काही हिस्ट्री आहे ती नेमकी थोडक्यात सांगा की कसं घडलेलं आहे.
हम्म ती होळकर छत्रीची हिस्ट्री आहे बर का, ते ते म्हणजे तिथं होळकरांच्या समाधी आहेत आणि आम्ही बाबा ते जतन व्हावं, जसा वानवडीला शिंदेची छत्री आहे त्या पद्धतीनं लढा ही जिवंत राहायला पाहिजे म्हणून आमचा संघर्ष चालू होता. आणि बऱ्याचशा गोष्टी आम्हाला तिथं संघर्ष करावा लागला. एक दोन वेळा आमच्यावर केसेस झाले तिथं, तरी सुद्धा आम्ही काही तिथून हटलो नाही पाठीमागं. मग त्याच्यानंतर ना बऱ्याचशा समाज बांधवांनी साथ दिली. बाप्पा हाक्याने बी एकदा आंदोलन केलं त्यांनी सुद्धा तिथं तिथं त्या लोकांनी गांजा लावला होता. मग तिथं ते बरचसं पेपरला आल्याच्या नंतर ना ते बा बातम्या वाढल्या. परत तिथं समाज आला. तिथं आम्ही एक दोन कार्यक्रम घेतले की बाबा ही आमची जागा आहे, आम्हाला मिळावी. ते काही द्यायला तयार नव्हता. मग कोर्टात केसेस बी गेले आपल्या, पण तिथं आपल्या माणूस एक जरा मिंदा झाल्यामुळं हरलो आपण त्या ठिकाणी. नाव घेत नाही कोणाचं मी.
हम्म.
हं.
मग तरी सुद्धा आम्ही हे लढा चालूच ठेवला आणि आम्हाला आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, आपले आमदार वडकुते साहेब, भूषणराजे होळकर यांनी सगळ्यांनी साथ दिली.
हं.
त्यामुळे हे आपल्या बाजूनी तिथं पुरातत्व खात्याने बी आपल्याला मदत केली आणि सरकारने ह्या होळकर छत्रीला पर्यटनाचा दर्जा दिला.
बर.
हम्म आणि त्याचा इतिहास हम्म
तर हे जे व्यावसायिक होते कोण, त्यांचं काय म्हणणं होतं?
त्यांचं म्हणणं आहे की ह्यांनी इथं येऊ नये, मी जागा घेतलेली आहे. आणि सगळ्यात मोठं एक अभ्यासक लेखक आहेत समीर भाऊ निकम, ते मराठा समाजाचे आहेत.
हं. हं.
त्यांनी सगळ्यात पुढं त्यांचा खरं तर मोलाचा वाटा आहे, पहिल्यापासून तेच असतात.
हं.
त्यांच्याकडे जेवढे माझ्याकडे पुरावे काहीच नाहीत एवढे पुरावे त्यांच्याकडे आहेत. आपल्यातल्या कुणालाच माहित नाही एवढे त्यांच्याकडे पुरावे आहेत. तर आपण सर्व उद्याच्याला समाज बांधवांनी यायचंय आणि त्यांचा सत्कार करायचा आहे, भंडारा उधळायचा आहे. त्यांची खूप मोठी इच्छा आहे. काय त्या ठिकाणी जसा शनिवार वाडा होता तसा तिथं होळकरांचा वाडा होता. इकडं वानवडीलाही शिंद्यांचा तसा होता.
हं.
त्या माणसाने पूर्ण पाडून टाकलेला आहे, फक्त मंदिर दिसू नये म्हणून तिथं बी आडवी एक भिंत बांधलेली आहे.
हं, हं.
पैशाच्या जीवावर पैशाच्या जीवावर त्यांनी बरीचशी प्रकरणं दाबली तिथली. म्हणजे आपल्या लोकांना पुढे ते जागा बघा होळकर छत्रीची सोडून त्याला विकलेली आहे.
बर, किती जागा आहे?
काय तिथं तुकोजीराव होळकरांची समाधी आहे, विठोजीराव होळकरांची समाधी आहे. आता ते जागा जी आहे आपल्या वीस गुंठ आहे आणि त्यानं त्यानं घेतलेली ती एक गुंठ एक एकर वीस गुंठे, म्हणजे दीड एकर आहे त्याच्याकडे.
बर. हं.
तर ती पाच लाखात घेतली.
बर.
तर आता आपले एक असं एक सगळ्यांनी ठरवूया की सरकार तिथे एखादं मोठं आंदोलन उभा करू आणि सरकारवर दबाव टाकून बाबा ह्याचं जे काय असेल ते देऊन त्याला सरकारने बाजूला सारावं आणि इथे एक राष्ट्रीय स्मारक व्हावं. हो, म्हणजे तुकोजीराव होळकर असतील, अहिल्यादेवी असतील किंवा यशवंतराव होळकर, मल्हारराव होळकर, तर तिथं मोठं स्मारक होईल आणि मोठं कार्यालय होऊ शकतं. तर हा लढा आपल्याला लय मोठा उभा करायचा आहे. तर उद्याच्याला त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन एक चर्चा चांगली करायची आहे त्या ठिकाणी. आणि माझ्यापेक्षा ते माणूस मराठा समाजाचा, ते आपल्याला सगळं जास्त माझ्यापेक्षा जास्त सांगतील तुम्हाला.
अ, पहिलं एक तुम्ही उपोषण देखील केलेलं आहे.
हो, केलत ना ते पुरातत्व खात्याने.
जरा थोडी माहिती सांगा. कसं आहे, महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना माझी विनंती आहे, आपण जर जागरूक नसेल, आपण गाफील राहिलो तर आपली ऐतिहासिक वास्तू असतील, आपला इतिहास पुसण्याचं काम जे आहे या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात आजवर झालेलं आहे. तसंच ते पुण्यातलं, पुणे म्हणजे होळकरशाही, तुम्हाला माहिती आहे की किती महत्वाचं ठिकाण होतं होळकरशाहीसाठी, किती जागा होळकरांच्या इथे आहेत. इथे ऐतिहासिक अनेक खानाखुणा या पुण्यनगरीमध्ये होळकरशाहीच्या आजही अस्तित्वात आहेत.
गौरवशाली इतिहास जो आहे तो इथं आहे. जसं आपण हडपसरच्या याच्यामध्ये महाराज यशवंतराव होळकरांची लढाई ऐकून आहोत, तिथं हजारो शिर कापण्याचं काम यशवंतराव होळकरांनी केलं होतं, सैन्याला इथून पळवून लावलं होतं. ही इतिहास आहे. परंतु हा इतिहास जो आहे आपला पुण्याच्या भोवताली आपल्याला इतिहास पुसण्याचं षडयंत्र कोणाच्या मार्फत केलं जात आहे, काय होतंय आणि त्याच्या विरोधात आपले पुण्यातले बांधव जे सर्वांना घेऊन कशा पद्धतीने लढतायत, त्यापैकी महादेवजी आहेत आणि म्हणून आपण त्यांच्याकडनं हा इतिहास ऐकतोय. तुम्ही जे उपोषण केलं त्या उपोषणाबाबतीत तुमचं म्हणणं काय होतं, का उपोषण केलं होतं, कसं होतं, सांगा जरा.
तिथले पुरातत्व खात्याने काय कागदपत्र म्हणजे घाळ केलती किंवा उडवले असतील पुरावे. मग आमचं म्हणणं काय होतं, आमच्या उतार्यावर एवढी जागा आहे, तेवढी जागा आम्हाला द्या आणि एवढी एवढी कागदपत्र आमच्याकडे आहेत ते तुम तुमच्याकडे का नाहीत, पहिली तर तुमच्याकडे पाहिजे होते. मग ते उपोषण केल्याच्या नंतर त्यांनी ती सगळी उपलब्ध केली आणि त्यांनी जागा मोकून नेलेली आहे सगळी. मग काल परवा परवा ते माणूस आपण जाहीर केल्यानंतर ना तो मारवाडी तिथं गेला आणि त्यांनी हरकत घेतली. तर मी पुरातत्व खात्याचे अधिकारी आहेत वाणी साहेब, त्यांना बोललो तर ते म्हणले तीन वेळा नोटीस जातं म्हणली आणि आम्ही त्याचं निरीक्षण करतो आणि मग तिसऱ्या वेळेला तिथं बोर्ड लावणार म्हणले आम्ही त्या ठिकाणी बोर्ड.
हम्म.
आणि त्या माणसानी तिथल्या समाधी ही विठोजीराव होळकरांची पार दगड एका झाडाखाली नेऊन लावल्यात. का तर आपल्यातलं कोण तिथं लक्ष देत नाही, आम्ही तर किती दिवस लढणार.
हम्म.
तर आता आपली एकच इच्छा आहे की बाबा सगळ्यांनी एकत्र येऊन मोठा तिथं लढा उभा करून राष्ट्रीय स्मारक होईल असं काय करता येईल का बघायचं आणि पहिला त्या मारवाड्याला त्याचं काय काय असेल ते सरकारनं द्यावं आणि बाजूला काढावं. का तर आता आपले दोन पडळकर साहेब आहेत किंवा आपले भरणे मामा मंत्री आहेत, ह्यांच्याकडे सगळ्यांनी बोलावं किंवा समाजाच्या सगळ्याच आमदारांनी आवाज उठवला समाज बांधवांनी तर हा लढा आपला यशस्वी होऊ शकतो. आरक्षण तर आपला महत्वाचा प्रश्न आहे, पण हे सुद्धा छोटे छोटे प्रश्न आपण जपणं गरजेचं नाही तर आपला इतिहासच इतिहासच ते माणूस बुडवत होता. जशी शिंदेची तरी छत्री व्यवस्थित आहे, त्यापेक्षा आपली बेकार छत्री करून टाकली त्या मारवाड्याने.
बर, म्हणजे आता फक्त हा एक छत्रीचा एक विषय, अनेक छोटे छोटे असे विषय आहेत. जसं वाफगावच्या किल्ल्याचा देखील विषय आपण सातत्याने बघतो, तो देखील एक स्मारक म्हणून घोषित होऊन त्याच्यामध्ये देखील अशा पद्धतीची वास्तू तयार झाल्या पाहिजेत की ज्याच्यापासून समाजाला प्रेरणा मिळाली पाहिजे.
होय, बास,
आपल्या महापुरुषांचा जो गौरवशाली इतिहास आहे तो इतिहास पुन्हा समाजापुढे गेला पाहिजे, नव इतिहास निर्मितीसाठी समाज प्रोत्साहित झाला पाहिजे.
बरोबर.
अशा पद्धतीची ही सगळ्या वास्तू आहेत वेगवेगळ्या ठिकाणच्या, जिथं सरकारच्या मदतीनं बऱ्याच वेळा आक्रमण होते.
बरीच लोक त्याच्यावरती कब्जा मिळवत आहेत. ही अनेक ठिकाणं आहेत बरं का आपली इतिहासातली, तर त्यासाठी आपण किती जागरूक असतो, समाज किती जागरूक आहे, किती संघटित आहे आणि त्या बाबतीत प्रशासनाला किंवा ज्यांनी ज्यांनी कब्जा मिळवलाय त्यांना कसा जाब विचारतोय हाही विषय तितकाच महत्वाचा असतो.
बरोबर.
त्याच्यामुळं तुम्ही जो लढा उभा केला, तुम्ही जो संघर्ष चालवलेला, अनेक जणांनी त्याच्यामध्ये निश्चितपणे योगदान दिलंच असेल, परंतु याचा सातत्याने पाठपुरावा करणं ही फार अ, महत्वाची बाब आहे.
बरोबर बरोबर. दिले दिले.
त्यांची तुम्ही केली त्याबद्दल तुमच्या सर्व ज्यांनी ज्यांनी उपोषण केलं त्यांचं सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने पहिल्यांदा मी अभिनंदन करतो आणि तुमच्या या लढाऊ वृत्तीला मी शुभेच्छाही देतो की पुढील काळात देखील तुमच्या माध्यमातून समाजाचे असे काही प्रश्न असतील त्याच्यावरती आंदोलन उभी झाली पाहिजे, लढलं पाहिजे. शिवाय आपण पंचवीस डिसेंबरला आता आपल्याला हा ऐतिहासिक बाबी असतील, राजकीय असतील, सामाजिक या विषयावरती काम करत असताना समाजाचं अर्थकारण मजबूत झालं पाहिजे, उद्योग व्यवसायात समाज पुढे गेला पाहिजे, समाजातल्या लोकांना टेंडर मिळाली पाहिजे, समाजाचं संस्थात्मक संघटनात्मक काम कसं करायचं, कार्यकर्ता कसा घडला पाहिजे, त्यासोबत तुमच्या आमच्या जो जिव्हाळ्याचे विषय असतात, पोटापाण्याचे विषय असतात, राजकीय नेतृत्व निर्मितीचा विषय असेल, या विषयावरती एक आपण प्रशिक्षण ठेवलेलं आहे.
बरोबर.
पंचवीस डिसेंबरला कात्रजच्या त्या ठिकाणी विरंगुळा केंद्र आहे, कैलासवासी अभिजित कदम हे महापालिकेचं एक विरंगुळा केंद्र आहे. त्या ठिकाणी आपण इच्छापूर्ती मंदिर कात्रजच्या जवळ भारतीय विद्यापीठच्या बॅक साईडला तिथे एक एक दिवसाचं म्हणजे दुपारी एक वाजता ते पाच वाजेपर्यंत एक प्रशिक्षण शिबिर कॅडर कॅम्प आपल्या कार्यकर्त्यांचा ठेवला आहे, ज्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पहिली बॅच जी आहे पायलट प्रोग्राम म्हणून आपण त्याच्याकडे बघतोय आणि तो पूर्ण झालेला आहे. आपण देखील या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात उद्याच्या काळात आपल्याला असे pilot project, pilot training, cadre camp असे घ्यायचे की प्रशिक्षित कार्यकर्ते तयार करायचे, प्रशिक्षित आपले संघटना संस्था तयार करायच्या की जेणेकरून समाजाचं गतवैभव आपल्याला पुन्हा स्थापित करायचे. आणि त्याच्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांनी वेगवेगळ्या विषयावरती काम करणाऱ्या संस्था संघटनांनी एकामेकाला पूरक भूमिका घेतली पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन काम केलं पाहिजे, एकामेकाला मान सन्मान द्यायला शिकलं पाहिजे, अशा पद्धतीची धारणा आहे. तर वाघमोडे साहेब, या निमित्ताने उद्या तुम्ही निकम साहेबांना देखील भेटायला जाणार आहात.
अजून अजून एक एक एक
बोला.
हा काय म्हणलं? हॅलो.
निकम साहेबांचा तुम्ही सन्मान करायला जाणार आहात,
हो. तुम तुम्ही मी नाही मी नाही आपण सगळी जण आहे त्याच्यामध्ये.
तर काय
आपण सगळी जण आहे उद्या.
नाही नाही पण तुम्ही आव्हान काय कराल?
उद्याच्याला त्यांचा सन्मान करायचा आहे आणि पुढचं जे काय दिशा आहे ती सगळं माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला सांगतील.
बर.
चालतंय, आपण देखील
दुसरी गोष्ट, आपण हडपसर ऐका ना, हडपसर मध्ये बाळूमामाच्या मंदिरासाठी एक एकर जागा पकडली, पण मंदिर आहे, पण त्या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकरांचा एक स्तंभ उभा करायचा आहे का?
हं.
भीमा कोरेगावला कसा आहे तसा आपलाही उभा करायचा आहे. तरी त्याच्यासाठी सुद्धा एक वेळा आ, इथं बाळूमामाच्या मंदिरावर येऊन सर्वांनी व्हिजिट द्यावी, हडपसर पुणे. तिथेही स्तंभ उभा करायचा आपल्याला.
निश्चित तुम्ही बैठकीचं आयोजन करा. आपण सगळे मंडळी जे आहे याच्यामध्ये सामाजिक क्षेत्रात आंदोलनात काम करणारे जे आपले बांधव आहेत त्यांना तिथं आपण घेऊन याच्यावरती देखील काम करू, कारण की पूर्ण वेळ काम करणारी मंडळी आहेत. माझं विजन आहे की पूर्ण वेळ काम करणारी टीम तयार झाली पाहिजे. त्यासाठी त्यांचं मागचं अर्थकारण थांबू नये म्हणून त्यांना आर्थिक बॅकअप मिळावा म्हणून काही काम असतील, टेंडर असतील, कॉन्ट्रॅक्ट असतील, प्रोजेक्ट असतील, हे देखील मिळाले पाहिजेत.
बरोबर.
म्हणूनच हे प्रशिक्षण एक मॉडेल आहे. व्यावसायिक उद्योजकता जर आपण मजबूत केली तर उद्याच्या आंदोलनात असतील कार्यकर्ते आपल्याला उपलब्ध होतील, टीम आपली चांगल्या पद्धतीनं काम करणारी तयार होईल आणि मग त्यावेळी आपल्या समाजाचे जे विषय आहेत ते पुढे घेऊन जातील आपल्या सगळ्यांना.
बरोबर. कार्य कार्य नक्की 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 नक्की.
तर तुम्ही देखील प्रशिक्षणाला देखील या, उद्या आपण जाऊ त्यांच्याकडे. तर तुम्ही लढलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन, धन्यवाद.
चालेल चालेल चालेल.
या कार्यक्रमात सहभागी झाला आणि महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांच्या पर्यंत हा संदेश दिला की संघर्ष केल्याशिवाय आपला इतिहास टिकून राहणार नाही, पुढे घेऊन आपल्याला हा विषय जायचा आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी जे जे शक्य आहे तसं तसं आपण योगदान दिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद. चालेल, नमस्ते.